आज परतूर तालुक्यातल्या ज्या महिलांनी कोरोनाच्या काळात चांगलं काम केलेलं आहे, लाडकी बहीण योजनेसाठी मेहनत घेतलेली आहे, काम केलेलं आहे, 1,10,000 महिलांच्या खात्यात पैसे टाकण्यासाठी महिला व बालकल्याण विभागाच्या वतीनं सुपरवायझर आहेत, अंगणवाडी सेविका आहेत, या सर्व यंत्रणांनी काम केलेलं आहे. गट विकास अधिकारी आणि आमचे ग्रामसेवक संघटना यांनी काम केलेलं आहे. आमचे सर्व लोकप्रतिनिधी स्वतःच्या पैसे खिशातून टाकून स्वच्छता अभियान राबवलं, कोरोनाच्या काळात लोकांना मदत केली सरपंचांनी. आणि देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या महिलांचा गौरव पुरस्कार ठेवला होता. देवी अहिल्याबाई होळकर ज्या महिलांसाठी योगदान आहे, जे जुन्या काळामध्ये जी मंदिरं लुटली गेली होती, पाडली होती, त्याचा जीर्णोद्धार केलेला आहे. पिण्याच्या पाण्याचे बारो खोदलेले आहेत. काशी, मथुरा, पंढरपूर, तुळजापूर जे काही आमचे तीर्थक्षेत्र आहेत ही तोडली होती, त्याचा जीर्णोद्धार केलेला आहे आणि त्याच्यामुळं आज 350 महिलांचा गौरव पुरस्कार केलेला आहे. या महिलांना सन्मानपत्र दिलेलं आहे. या महिलांना 500 रुपये आम्ही चांगलं काम केल्याबद्दल त्यांना पुरस्कार 500 रुपये त्यांना मदत केलेली आहे. अशा प्रकारचा एक साधारणतः 600 महिला आणि 500-600 सगळे लोकप्रतिनिधी यांच्या उपस्थित हा सन्मान सोहळा झाला आहे. जिल्हाधिकारी या कार्यक्रमाला पूर्ण वेळ उपस्थित होते. आमचे पद्माकर गायकवाड उपजिल्हाधिकारी उपस्थित होते. तहसीलदार प्रतीक्षा गोरे या पूर्ण वेळ उपस्थित होत्या. आमचे गट विकास अधिकारी श्री तांगडे यांनी नियोजन केलेलं होतं. महिला व बालकल्याण अधिकारी कोळेकर यांनी नियोजन केलं आणि या सगळ्या जबाबदाऱ्या ग्रामसेवक संघटनेवर दिल्या होत्या. ग्रामसेवक संघटनेचे काळे आमचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि बाबासाहेब चव्हाण हे तालुका अध्यक्ष आहेत संघटनेचे, त्यांनी चांगलं काम केलं. सर्व लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी आणि सगळे सत्कार मूर्ती उपस्थित होते. भव्य दिव्य महाराष्ट्रातला हा पहिला कार्यक्रम झालेला आहे.
बुलंद आवाज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज परतूर येथे माननीय जिल्हाधिकारी साहेब माता अहिल्याबाई होळकर यांच्या नावाने जो पुरस्कार सोहळा महाराष्ट्र शासनाने आयोजित केलेला आहे, त्या संदर्भात पुरस्कार वितरण सोहळ्याला त्यांनी उपस्थिती दर्शवली होती. त्या संदर्भात त्यांचं मत जाणून घेऊया. सर, काय सांगा?
आज 31 तारखेला जो 300 त्रिशताब्दी जयंती महोत्सव आहे, तर त्या अनुषंगाने आज परतूरमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम आयोजित केला होता. विविध ज्या ग्रामस्तरावर महिला कार्यरत असतात त्या ग्रामपंचायत सदस्य असतील, आशाताई असतील, अंगणवाडी सेविका असतील, त्याच पद्धतीने इतरही शासकीय क्षेत्रामध्ये आणि खाजगी क्षेत्रामध्ये जे काम करणाऱ्या महिला आहेत त्यांचा गुणगौरव इथे ठेवला होता आणि त्या कार्यक्रमाला इथे आज उपस्थित होतो. चांगली उपस्थिती होती, आयोजकांनी चांगला कार्यक्रम केला होता, चांगलं मार्गदर्शन या कार्यक्रमामध्ये करण्यात आलं आणि एक महिलांना प्रोत्साहन देण्याच्या अनुषंगाने आजचा चांगला कार्यक्रम इथे आयोजित केला होता.
पुण्यश्लोक अहिल्यामाता होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त आज कर्तबगार महिलांचा सन्मान, त्यांना पारितोषिक देणे हा आमदार माजी मंत्री बबनराव लोणीकर साहेब यांच्या माध्यमातून तालुका स्तरावर आयोजित करण्यात आला. गावामधून ज्या काही दोन कर्तबगार महिला आहेत त्यांनी विविध क्षेत्रामध्ये, मग ते आरोग्य असो, सामाजिक असो, शैक्षणिक असो, कुठल्याही क्षेत्रात ज्यांनी भरीव योगदान दिलेलं आहे अशा दोन महिलांचा अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त सत्कार केलेला आहे. माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर साहेब तसंच भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सचिव आपले हृदय सम्राट राहुल भैया लोणीकर यांच्या माध्यमातून महिलांना पाठबळ देण्यासाठी असे विविध कार्यक्रम तालुका स्तरावर आयोजित करून महिलांना पाठबळ दिलं जातं.